Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाकडून देशभर सेवा पंधरवडा उपक्रम राबवले जात आहेत. या उपक्रमाअंतर्गत धायरी जाधव नगर येथे भाजपा जिल्हा उपाध्यक्ष रोहिणी रहाणे यांच्या पुढाकाराने जानकी प्रतिष्ठान व दूधभाते नेत्रालय यांच्या सहकार्याने नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात महिला, लहान मुले, मुली व स्थानिक नागरिकांची तपासणी करण्यात आली. मोफत सल्लामसलत व मार्गदर्शनामुळे शेकडो नागरिकांना फायदा झाला. पालकांनी मुलांच्या तपासणीबद्दल समाधान व्यक्त केले. डोळे ही देवाने दिलेली अनमोल देणगी आहे, त्याची काळजी घेणे आवश्यक आहे, असे रोहिणी रहाणे म्हणाल्या. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांचे राष्ट्रकार्य अविरत सुरू राहावे अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली. दरम्यान धायरी रायकर मळा येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महिलांचे आरोग्य हे कुटुंबाच्या आरोग्याशी निगडीत असल्याने प्रत्येक महिलेला दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी हा महायुती सरकारचा संकल्प असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमाला नयन चव्हाण, अनुलोम संस्था, सुरैया शेख, केलबेल शाळा प्राचार्य, छाया भगत, सूर्योदय वृद्धाश्रम संचालिका आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच तृप्ती बर्डे व तेजस्विनी शिरोडकर यांचेही सहकार्य लाभले. या उपक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून समाजहितासाठी राबवलेले कार्य सर्वांनी स्वागतार्ह असल्याचे मत व्यक्त केले.
पंतप्रधान मोदीजींचा जो आपण वाढदिवस साजरा करतो आहे, त्यानिमित्ताने आपले भारतीय जनता पक्षाने आपल्याला मोदीजींच्या वाढदिवसाचा सेवा सप्ताह म्हणून साजरा करायला लावलेला आहे. आणि त्यानिमित्ताने आपण वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण डोळ्यांचं चेकअप हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे आणि अनेक विविध कार्यक्रमही मी घेतलेले आहे. महिलांसाठी भरपूर कार्यक्रमही घेतो आणि आजचा हा विशेष कार्यक्रम म्हणजे दीनदयाल उपाध्याय यांचंसुद्धा आज जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला हा असा कॅम्प घ्यायलाच लावलेला आहे आणि त्यानिमित्ताने हा आज आम्ही कॅम्प घेत आहोत.
ताई, बाकी कोणकोणते उपक्रम राबवले तुम्ही?
मी वुमेन्स डेचे कार्यक्रम घेतो. परत आम्ही महिला सक्षमीकरणासाठी आम्ही कार्यक्रम घेतच असतो, पण 8 मार्चला आम्ही वुमेन्स डेचा कार्यक्रम घेतला होता. ज्या होतकरू महिला आहे किंवा त्यांनी काहीतरी विशेष असं समाजामध्ये करून दाखवलं आहे, त्यांनासुद्धा आपण विशेष म्हणजे अवॉर्ड देऊन आपण त्यांचा मान सन्मान केलेला होता. आणि तसंच आम्ही म्हणजे सशक्त नारी हा एक उपक्रम आम्ही घेतला आहे, जो आपल्याला भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे की सशक्त नारी, नारी आर्थिकदृष्ट्या तर सक्षम आहेच, परंतु सशक्त नारी हा जो उपक्रम आहे की ती जर तिचं आरोग्य जर चांगलं राहिलं तर ते पूर्ण कुटुंबाचं आरोग्यसुद्धा ती व्यवस्थित ठेवू शकते. याच्यासाठी आपल्याला आमच्या प्रदेश अध्यक्ष महिला मोर्चाच्या चित्राताई वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानुसार आम्ही हे सेवा पंधरवाडा आणि सशक्त नारी हे जे उपक्रम आहे आम्ही घेत आहोत.
ताई, महिलांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला?
महिलांचा प्रतिसाद कसा मिळतो?
महिलांचा प्रतिसाद खूप सुंदर मिळतो आणि आज महिला तर जागरूकच आहे, नाही का? आपण म्हणतो का महिला, महिला शब्दाचाच अर्थ असा आहे की म म्हणजे मान, ही म्हणजे हित करते आणि ला म्हणजे लाजवंती, असा मोठा अर्थ महिला या शब्दामध्ये असल्यामुळं महिलांचा प्रतिसाद छानच मिळतो आणि महिलांना असे उपक्रम आवडतात. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपले देवेंद्रजी फडणवीस हे आपल्या महिलांचा एवढा विचार करतात. म्हणजे आपण म्हणतो की बसनी जर प्रवास करायचा असेल तर आज महिला म्हणते मी जाऊन येते कारण मला भाडं नाही आहे, हाफ तिकीट मिळतं. किंवा लाडकी लेक आपली योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, अशा विविध ज्या योजना आहेत की त्याच्यामुळं महिलांना तर आनंदी आनंद आहे. आणि सक्षमीकरणासाठी आपलं सरकार भारतीय जनता पार्टीचं ते तर कटिबद्ध आहे आणि विविध योजना आणतच आहेत.
भविष्यामध्ये काय उपक्रम महिलांसाठी, भविष्यामध्ये काय उपक्रम राबवणार आहेत भविष्यामध्ये?
भविष्यामध्ये उपक्रम म्हणजे महिला सक्षमीकरण आणि अनेक विविध उपक्रम आपल्याला पक्षाकडून तर येतच असतात आणि आम्ही वैयक्तिकसुद्धा उपक्रम घेत आहोत आणि अजून घेणारच आहोत.
नाव सांगा.
विशाखा पदे माझं नाव आहे. मी जाधवनगर रायकरमळा धायरी येथे राहते. रोहिणीताईंनी जो उपक्रम राबवला आहे त्यामध्ये मी पार्टिसिपेट करते. आम्हाला याचा खूप आनंद आहे, कारण आम्हाला वेळ मिळत नाही जॉबच्या आणि घराच्या याच्यातनं की डोळे तपासायला जाऊ. ताईंनी जो उपक्रम राबवला आहे त्यामुळे आम्हाला खूप मदत झाली आहे. ताई असंच कार्य करत राहो ही आमची विनंती आहे. Thank.
काय नाव आहे तुझं?
अनुष्का तानाजी रणदिवे.
कशासाठी आली तू इथं?
आय चेकअपसाठी. रोहिणीताई रहाणे.
काय केलं मॅडमने?
Eye checkup.
माझं नाव समृद्धी सोले, मी जाधवनगरमध्ये राहते. हे रोहिणी ताईंनी आज आमच्या इथे नेत्र तपासणीसाठी एक व्हॅन आणलेली होती आणि याच्यामुळे आम्हा सगळ्यांना डोळे चेक करण्यासाठी नंबर लागलेला आहे. आम्ही नंबर लावलेला आहे आणि इथं माझी मम्मी, माझा भाऊ सगळेच जण इथं डोळे चेकअप करण्यासाठी आलेले आहेत. रोहिणीताई अशाच आमच्या याच्यामध्ये सारखं सारखं नवीन नवीन उपक्रम घेत असतात आणि ते घेत राहोत अशी माझी विनंती.
नमस्ते. रोहिणीताई रहाणे यांनी इथे धायरीमध्ये जो आजूबाजूचा भाग आहे तो थोडासा कमी शिकलेली लोकं असतील किंवा ज्यांना खरंच आय चेकअपची गरज आहे अशा लोकांसाठी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य म्हणजे डोळ्यांचं चेकअप मोफत शिबिर ठेवलेलं आहे. आणि आपण बघतोच आहे की खूप गर्दी झालेली आहे. लहान मुलं असतील शाळेतली किंवा महिला असतील, पुरुष असतील, विशेष म्हणजे सिनियर सिटीजन, हे सगळं बऱ्याच वेळापासून शिबिर सुरू आहे आणि सर्वजण त्याचा लाभ घेत आहेत. तर असेच मी म्हणेन की रोहिणीताई आणि भारतीय जनता पार्टीनी असेच लोकांच्या कल्याणासाठीचे आणि गरजेचे शिबिर आयोजित करावी. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.